ही भाकर साक्ष आहे मराठा एकत्र असल्याची. ही भाकर आणि चटणी साक्ष आहे की आम्ही आरक्षणाशिवाय मुंबईहून आता परत जाणार नाही याची. ही भाकर साक्ष आहे की मनोज जरांगे पाटील एकत्र एकत्र महाराष्ट्रासोबत महाराष्ट्रासाठी लढतायत याची. माझ्यासोबत आपल्या राजगुरुनगरच्या टाकळकरवाडीचे काही युवक आहेत, काही वयस्कर लोक आहेत जे आत्ता मुंबईला चटणी भाकर घेऊन चाललेले आहेत, कारण तिथला मराठा उपाशी राहू नये याची. लाखो मराठा बांधव तिथं मराठा आरक्षणासाठी लढतायत, सरकारशी दोन हात करतायत. मग याच्यासाठी राजगुरुनगरची टाकळकरवाडी लांब कशी राहील? टाकळकरवाडीचे काही युवक आपल्या सोबत आहेत. विनायक, काय म्हणाल की आपण तीन टेम्पो, तीन पिकअप घरून चटणी भाकर घेऊन चाललात, काय म्हणाल?
मराठा आरक्षणासाठी जे कार्यकर्ते मुंबईला तीन दिवस आहेत त्यांच्या जेवणाची खाण्याची सोय करण्यासाठी आपण काहीतरी लागेबांधे लागतो, मराठा समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ह्या उद्देशाने आमच्या वाडीने आज सगळ्यांनी एकत्र येऊन तीन पिकअप भरून जेवणाची सोय केली आहे आणि आम्ही ती घेऊन आता मुंबईला चाललेलो आहे.
वकील साहेब, काय म्हणाल, ही चटणी भाकर तुम्ही सगळ्यांची एकत्र प्रत्येक घरची गोळा केली आणि आता पाणी, त्याच्यानंतर बुंदी असेल, अजून काही बऱ्याचशा गोष्टी असतील, शंभर बॉक्स प्लस पाण्याच्या बाटल्या घेऊन तुम्ही चाललात, नेमकं का ही भावना काय?
आपले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे गेले एकोणतीस तारखेपासून आझाद मैदान येथे उपोषणाला बसलेले आहेत. मराठा आरक्षण मिळावं ह्या भावनेसाठी गेली तीन वर्ष संघर्ष लढा चालू आहे. परंतु जे आता आंदोलन आपले मराठी बांधव गेलेले आहेत मुंबईमध्ये, त्यांचे दुसऱ्या दिवशी पाहिलं आपण अन्न पाण्याची फार हाल झाले अतोनात. तिथल्या सरकारने, ह्या महाराष्ट्र सरकारने तिथल्या दुकानदारांना दुकानं बंद करायला लावली. अक्षरशः लोकांना पाणी मिळालं नाही, खायला मिळालं नाही. त्या दुसरा दिवस काळा दिवस पाळतो आम्ही, कारण त्या लोकांना अन्नधान्य मिळालं नाही, अन्न खायला मिळालं नाही. त्यांनी झोपून अक्षरशः C C T V C C प्लॅटफॉर्मला C S T प्लॅटफॉर्मला झोपून रात्र जागवली.
C S T
नंतर संपूर्ण महाराष्ट्रातून आवाहन केलं, सर्व महारा मराठा बांधव, पूर्ण महाराष्ट्र त्यांच्या मागे ताकदीने उभा आहे. तसेच माझं असं आव्हान आहे, जे मुंबईमध्ये आपले मराठा बांधव आहेत, तसेच जे सामाजिक मंडळ आहेत, गणपती मंडळ आहेत, फक्त म मराठ्यांच्या जीवावर मोठी झालेली ती, त्यांनी त्यांचं नैतिक भान ज जपावं आणि मराठ्यांना जी जी आपल्यापर्यंत जी जी मदत लागेल ती करण्याचा प्रयत्न करावं. आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीने पाच हजार भाकरी, शंभर किलो फरसाण, पाण्याचे शंभर बॉक्स, चटणी, बाकी बिस्किटचे पुडे, पॅकेट बुंदी हे सर्व साहित्य घेऊन आम्ही चाललेलो आहोत. आणि इथून पुढे आंदोलन किती दिवस बेमुदत होऊ द्या, आम्ही त्यांना काही कमी पडून देणार नाही. जर कोणत्या मंडळाला कमी पडत असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करावं, आम्हाला सांगावं. एकही मराठा बांधव उपाशी मारणार नाही हे आम्ही ग्वाही देतो.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
असं म्हटलं जातंय की लालबागचा राजा असो किंवा आणखीन काही सामाजिक संस्था असो किंवा त्याही उपरांत काही पेट्रोल पंप आहेत ज्यांनी मराठा बांधवांना पेट्रोल डिझेल देणं बंद केलेलं आहे आणि ज्या सामाजिक संस्था आधी बारा महिने तिथल्या लोकांना अन्न पुरवत होते त्यांनी सुद्धा अन्न पुरवठा बंद केलेला आहे, त्याबद्दल काय म्हणाल?
त्यांनी बंद केलंय म्हणून आम्ही आता आमच्या मराठी बांधवांना उपाशी ठेवू शकत नाही. त्यामुळं आम्ही ते इथून आमच्या वाडीतनं पंधराशे भाकरी आणि बुंदी, अं, शेंगदाण्याची चटणी, अं, खाद्यपदार्थ असे घेऊन जे फरसाण जे ठिकाण ते अं, रे- अं, पावसाचं वातावरण त्याच्यामुळं दोनशे रेनकोट पण आम्ही त्यांना घेऊन चाललेलो आहे.
एक शेवटचा प्रश्न विनायक, गेली दोन अडीच तीन वर्ष मराठा बांधवांना खेळवलं जातंय सरकारतर्फे, आरक्षण अजूनही दिलं गेलेलं नाहीये, तारखांवर तारखा दिल्या जात आहेत. समजा हे आंदोलन लांबलं तर तुमची पुढची दिशा काय असेल?
हे आंदोलन किती दिवस जरी लांबलं तरी मराठा समाज आता यावेळेस माघार घेणार नाही. तर जरांगे पाटलांनी आम्हाला सांगितलंय की आता ही शेवटची लढाई आणि मराठी जेव्हा शेवटच्या लढाईला उतरतो तेव्हा अख्खा हिंदुस्थान जाणतो की मराठी काय करू शकतो. मराठ्यांचा त्यांनी आता शांत पाहिलंय, पण प्रत्येक गोष्टीचा अंत आहे म्हणून मराठा अजून शांत आहे. पण ज्या दिवशी मराठा शांत आहे उफाळून उठ उठेल त्या टायमाला मराठा सरकारला सुद्धा पाडू शकतो, सरकारला सुद्धा सांगितलं.
मराठा शांत आहे तोपर्यंत शांतच आहे, मात्र ज्या दिवशी मराठा वैतागला, त्याच्या मर्यादा संपल्या, त्या दिवशी या सरकारला कळेल की मराठा काय आहे. कॅमेरामन वैभव वाघमारे.
आता आपल्या सर्वांसाठी उपलब्ध आहे श्री शेखर भिकाजी पाचरणे यांचं आर्या एंटरप्राइजेस म्हणजेच S P associates, Tinewadi road, Rajgurunagar यांतर्फे अत्यंत अल्पदरातील सुविधा. आमच्या सुविधा अकाउंटिंग व ऑडिट, I T R व T D S return filing, deemed conveyance व कन्व्हेन्स डीड, कोऑपरेटिव्ह व हाऊसिंग सोसायटी रजिस्ट्रेशन तसेच इतर संस्था रजिस्ट्रेशन, जीएसटी रजिस्ट्रेशन्स आणि रिटर्न तसेच सर्व प्रकारचे प्रॉपर्टी डीलर्स. आमचा संपर्क आठ नऊ दोन आठ तीन नऊ तीन तीन दोन शून्य. आता आपल्या कामांसाठी एकदा संपर्क करून तर पहा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
बस बस बस.
आमच्या सर्व ग्राहकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बाळासाहेब सांडभोर व परिवार, हॉटेल शालिमार. गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांची परंपरा असलेलं पुणे नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. आमची चव हीच आमची ओळख. आमचा पत्ता हॉटेल शालिमार, पुणे नाशिक महामार्ग, चांडोली, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ सहा शून्य सात शून्य सहा नऊ पाच दोन.